मुंबई अहमदाबाद महामार्गावर चारोटी एशियन पंपासमोर गुजरातहून मुंबईकडे जाणाऱ्या भरधाव ट्रकने पुढील अज्ञात वाहनास धडक दिल्याची घटना घडलीय. या अपघातात वाहन चालक गंभीर जखमी झालाय. महामार्गावर संथ गतीने सुरू असलेल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण कामामुळे हा अपघात झाल्याचे बोलले जाते. मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या दरम्यान एका ट्रकने तत्काळ ब्रेक लावल्याने मागून येणाऱ्या भरधाव ट्रकने या पुढील वाहनाला जोरदार धडक दिली. यामध्ये मागील ट्रकची केबिन चेंगरून आत वाहन चालक अडकला. यामध्ये स्थानिकांनी अथक प्रयत्न करीत जखमी चालकास बाहेर काढत रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, कासा पोलीस आणि महामार्ग टोल प्रशासन घटनास्थळी धाव घेत क्रेनच्या साह्याने अपघातग्रस्त वाहन बाजूस घेत या ठिकाणी झालेली वाहतूक कोंडी सोडवली. News police reporter Apu Bukle, Kasa.